नमस्कार. आज रक्षाबंधन, त्यानिमित्ताने नाशिक येथील कवी काशीनाथ महाजन यांची आनंदकंद या वृत्तातील संदेश रेशमी धाग्याचा ही काव्यरचना मी राजेंद्र भुजबळ आपणासमोर सादर करीत आहे. संदेश आज देती पुरुषास सर्व नारी, संदेश आज देती पुरुषास सर्व नारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. धाग्यात रेशमिया राखी सुरेख दिसते, धाग्यात रेशमिया राखी सुरेख दिसते, इतके पवित्र नाते दुसरे जगात नसते. त्यातील आमची ही सद्भावना पुकारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. का गाव वाटते हे वनहिंस्र या पशूंचे, का गाव वाटते हे वनहिंस्र या पशूंचे, भय वाटते मनाला नजरेतल्या विषाचे. ठेचायला पुढे या हे कालिया विषारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. नांदू जगी सुखाने सारे बहीण भाऊ, नांदू जगी सुखाने सारे बहीण भाऊ, ऐसी निकोप माया हृदयी जपून ठेवू. श्री अस्मिता जगाया द्यावी नवी उभारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. खांद्यास नित्य खांदा भिडवून सर्व जाऊ, खांद्यास नित्य खांदा भिडवून सर्व जाऊ, शक्तीस या अनादी मनमुक्त भाव देऊ. होईल खुश तेव्हा तो दिव्य चक्रधारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. संदेश आज देती पुरुषास सर्व नारी, कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी. कृष्णास त्या स्मरावे जो द्रौपदीस तारी, जो द्रौपदीस तारी, जो द्रौपदीस तारी. धन्यवाद.